काल रात्री अकरा पासून हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. मात्र यामुळे रेल्वे सेवा कोलमडलेली आहे. सध्याच्या घडीला रेल्वे गाड्या अंधेरी स्थानकापुढे जात नाहीये, त्यामुळे मुंबईकरांचे हाल होताना दिसत आहे. मुंबईकर प्रवाशांनी संताप व्यक्त केलेला आहे. आपण पाहतोय कशा प्रकारे या ठिकाणी ज्या लोकल रेल्वे आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रवाशांचे हाल होत आहे, कारण आज आपण पाहतोय केवळ अंधेरी स्थानकापर्यंतच लोकल ज्या आहेत त्या धावत आहे. त्यामुळे अंधेरी स्थानकापुढे ज्यांना प्रवास करायचा आहे, ज्यांना जायचं आहे, त्यांचे या ठिकाणी हाल होताना सध्या दिसत आहे. पश्चिम रेल्वेवरती प्रवाशांचे हाल झालेले आहेत. तर दुरुस्तीच्या कामासाठी खरं तर हा मेगा ब्लॉक घेण्यात आला असल्याचं सांगितलं जात असलं तरी पर्यायी सुविधा मात्र उपलब्ध नाहीये, त्यामुळे या ठिकाणी प्रवासी संतप्त झाले. बातमी महत्त्वाची आहे. एसटीच्या तिकीट दरामध्ये आजपासून तब्बल पंधरा टक्के वाढ झालेली आहे. गेल्या तीन वर्षांमध्ये कुठलीही वाढ झाली नसल्यानं एसटी महामंडळानं भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलाय. त्यानुसार अखेर आता तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एसटीचा प्रवास कसा महागलाय पाहूयात ग्राफिक्समध्ये. दादर ते पुणे सध्याचे दर तीनशे पस्तीस रुपये आहे, तर आता ते तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये होणार. सध्याचे मुंबई ते कोल्हापूरचे दर आठशे चाळीस रुपये आहेत, जे की आता नऊशे अडुसष्ट रुपये होऊ शकतात. मुंबई ते सांगलीचे सध्याचे दर आठशे सत्तर रुपये आहेत, जे की आता नऊशे सत्त्याण्णव रुपये होण्याची शक्यता आहे. दादर ते पुणे सध्याचे दर पाचशे पाच रुपये आहे, जे की आता पाचशे ऐंशी होण्याची शक्यता आहे. याशिवाय जर आपण पाहिलं तर मुंबई ते कोल्हापूर सध्याचे दर बाराशे साठ रुपये आहेत, जे की चौदाशे अठ्ठेचाळीस होऊ शकतात. मुंबई ते सांगली सध्याचे दर तेराशे रुपये आहेत, जे की चौदाशे ब्याण्णव होऊ शकतात. दादर ते पुणे सध्याचे दर दोनशे पंचवीस रुपये आहे आणि नवीन दर दोनशे बासष्ट रुपये असू शकतात. मुंबई ते कोल्हापूर सध्याचे दर पाचशे पासष्ट रुपये आहे, जे सहाशे चौ चोपन्न रुपये होऊ शकतात. मुंबई ते सांगली सध्याचे एस टीचे दर पाचशे पंच्याऐंशी रुपये आहे, तर आता तेच दर सहाशे चौऱ्याहत्तर रुपये होण्याची शक्यता आहे. आणि यानंतर उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईच्या गोरेगाव आणि मालाड पश्चिम भागामध्ये आज पाणी पुरवठा बंद असेल. पाणी जपून वापरण्याचं आवाहन मुंबई महापालिकेने केलं आहे. मालाड पश्चिममधल्या बाराशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागली आहे. गळतीच्या दुरुस्तीच्या कामामुळे पाणी पुरवठा बंद असेल.
प्रजासत्ताक दिनानिमित्त पुणेकरांसाठी विशेष सवलत आता देण्यात आलेली आहे. तर एकशे अठरा रुपयांचं पुणे मेट्रो ट्रान्झिट कार्डने सव्वीस जानेवारी रोजी प्रवाशांसाठी फक्त वीस रुपयांमध्ये मिळणार आहे. या कार्डमुळे प्रवाशांना सोमवार ते शुक्रवार दहा टक्के आणि शनिवार ते रविवार तीस टक्के सवलत मिळेल. पहिल्या पाच हजार प्रवाशांसाठीच ही सवलत असणार आहे. एक्सप्रेसमधील टॉयलेटच्या पाण्यानं एक विक्रेता चहाची किटली धुताना दिसतोय. टॉयलेटमध्ये वापरल्या जाणाऱ्या पाईपमधून तो किटली धुतोय आणि हा किळसवाणा घाणेरडा प्रकार एका प्रवाशानं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. प्रवाशांनी मात्र या व्हायरल व्हिडिओवरती आपला संताप व्यक्त केलाय. अमूल दुधाचे दर लिटर मागे एक रुपयांनी कमी होणार आहे. त्यामुळे आता अमूलच्या ग्राहकांना थोडासा दिलासा मिळालाय. सध्या ही कपात गुजरातमध्ये करण्यात आली आहे. महाराष्ट्रात सध्या ही कपात केलेली नाही आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या वतीने महिंद्रा कंपनीच्या पाच पूर्णांक पाच एकर जागेत मध्यवर्ती अग्निशमन मुख्यालय उभारण्यात येईल. या मुख्यालयासाठी एकशे सव्वीस कोटी चोवीस लाख तीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये खर्च केले जातील. तर या मुख्यालयाद्वारे पिंपरी चिंचवड अग्निशमन सेवेचा दर्जा उंचावण्याचा उद्देश आहे. नवी मुंबई या ठिकाणच्या सिडकोच्या घरांसाठी अर्ज करण्यासाठी शेवटचे दोन दिवस उरले. सिडकोकडून माझे पसंतीचे घर या योजनेद्वारे सव्वीस हजार घरांच्या विक्रीसाठी लॉटरी निघाली आहे. त्यासाठी पंचवीस जानेवारीपर्यंत नोंदणी शुल्क भरावं लागेल आणि अर्ज सादर करता येईल. प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी सव्वीस जानेवारीची अंतिम मुदत आहे. महावितरणने मागील नऊ महिन्यांमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये चौदा हजार तीनशे चोपन्न नवीन वीज जोडणी केली आहे. महावितरणने ग्राहकांना तत्पर गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी उपाययोजना केल्या आहे. शहरी भागात चोवीस तासात तर ग्रामीण भागात अठ्ठेचाळीस तासात वीज जोडणी देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पुण्यातल्या कर्वेनगर परिसरातील पाणंद रस्त्यावरती पालिकेच्या विभागानं कारवाई केली. कमिन्स कॉलेजजवळ असलेल्या एका अतिक्रमणावरती बुलडोझर चालवला. या रस्त्यावरती मोठ्या वाहनांची वाहतूक सुरू असते. याशिवाय अरुंद रस्त्यावरील अतिक्रमणामुळे नागरिकही हैराण आहे. अखेर पोलिसांच्या उपस्थितीत पालिकेने ही कारवाई केली आहे. गोवंडी या ठिकाणी आता महापालिकेच्या शताब्दी रुग्णालयामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. या रुग्णालयातील गैरसोयींनी रुग्णांचे हाल होत आहे. पालिकेला कळवून देखील पालिका याकडे मात्र दुर्लक्ष करता करतीये असा आरोप आहे. डोंबिवली परिसरातील शहीद भगतसिंग रोडवरती पेवर ब्लॉक बसवले, मात्र काम पूर्ण झाल्यावर रस्त्याची झाडलोट न केल्यानं सिमेंटचा होणारा धुरळा सर्वांसाठी त्रासदायक ठरतोय. त्यामुळे नागरिक आता त्रस्त झाले. पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे.
अमरावतीच्या रहाटगाव या ठिकाणी गोरक्षकांनी चारचाकी गाडी फोडली. जनावरांची अवैध वाहतूक करून कत्तलीसाठी जनावरं घेऊन जात होते. गाडीचं बोनट तोडून गोरक्षकांनी कोंबून जाणाऱ्या तेरा जनावरांना जीवदान दिलं. गाडीतून जनावर काढत त्यांना पशुवैद्यकीय रुग्णालयातही दाखल करण्यात आलं. एस टी महामंडळानं भाडेवाढ केल्यानंतर प्रवाशांनी संताप व्यक्त केला. या भाडेवाढीचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे, ही प्रतिक्रिया अमरावतीकरांनी दिली. आधी भंगार बस दुरुस्त करा, त्यानंतर भाडेवाढ करा, या शब्दात राज्य सरकार विरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केला. मुंबईमधील रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवास महागलाय. सामान्य नागरिकांच्या खिशाला फटका यामुळे बसणार आहे. मात्र या भाडेवाढीला आता नागरिकांकडून विरोध होतोय. भाडेवाढ करून सरकार सामना सामान्यांच्या खिशाला ताण देणार आहे आणि हे चुकीचं आहे, ही प्रतिक्रिया नागरिकांनी साम टीव्हीशी बोलताना दिली आहे. एस टी प्रवासासाठी राज्यातील प्रवाशांना आता अतिरिक्त पैसे मोजावे लागतील. विधानसभा निवडणुकांपूर्वीपासूनच चर्चेत असलेल्या एस टी महामंडळाच्या तिकीट दरवाढीस मंजुरी मिळाली आहे. एस टीच्या तिकीट दरात पंधरा टक्के वाढ होणार आहे. सुधारित तिकीट दर आज मध्यरात्रीपासून लागू होईल. एस टीचा तोटा वाढतोय, त्यामुळे भाडेवाढ करणं गरजेचं आहे, ही प्रतिक्रिया परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. एस टीला दर महिन्याला नव्वद कोटींचा तोटा सहन करावा लागतो, असंही ते म्हणाले. बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आहे, कारण यवतमाळ जिल्ह्यातून तब्बल बारा लाडक्या बहिणींनी हक्क सोडलेला आहे. सरसकट लाभ देण्यात येणार नसल्यानं कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. अपात्र ठरल्यास कारवाईसह रक्कम वसुलीची धास्ती सध्या बहिणींना सतावती आहे. त्यामुळे यवतमाळच्या तब्बल बारा बहिणींनी आता या योजनेतून आपला हक्क सोडला असल्याचं बघायला मिळतंय. लाडकी बहीण योजना राबवतानाच आता महायुती सरकारची तारेवरची कसरत होते. सरकारची तिजोरी रिकामी आहे, असं असल्यानं योजनेचा वाढीव हप्ता कसा द्यायचा हा प्रश्न सरकारसमोर आहे. मात्र असं असताना आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी सध्या विरोधकांनी केली आहे. मात्र मतभेद असल्याचंही समोर आलंय. पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीत मतभेद. लाडकी बहीण दोडका शेतकरी. शेतकरी कर्जमाफीला अजितदादांचा विरोध.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज? माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज?
ऐकलं अजित पवार काय म्हणाले ते? माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलंय का, असं म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला विरोध केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. खरं तर बहुमतानं महायुती सरकार सत्तेत आलं. निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर सत्ताधाऱ्यांना शेतकरी कर्जमाफीचा विसर पडलाय का, असा सवाल आता उपस्थित होतोय. राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्यानं आणि लाडकी बहीण योजनेचा मोठा भार असल्यानं अर्थमंत्री अजित पवार अंथरूण पाहून पाय पसरावे अशा भूमिकेत असल्याचं दिसतंय. तर भाजपनं मात्र सावध भूमिका घेत कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक असल्याचं म्हटलंय.
मला सांगू नका, हे तुम्ही मतदारांना सांगा, कारण का हे असंच करतात इलेक्शनमध्ये, अशीच फसवाफसवी असते. कारण का गले की हड्डी तुम्हाला आठवत असेल, हे ते नुसतं नाही. आणि बरेच दिल्लीतले नेते म्हणाले की ये चुनावी जुमला था, असे किती स्टेटमेंट्स येतात. सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, आमची अपेक्षा आहे की त्यांनी सरसकट कर्जमाफी द्यावी.
भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांना जे जे वचनं दिलेत, आश्वासनं दिलेत, त्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी बांधील आहोत आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा आमचं शासन त्या ठिकाणी निश्चितच सकारात्मक भूमिका घेईल, कारण या शेतकऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सत्तेवर बसवले.
दोन हजार आठ मध्ये केंद्र सरकारनं साठ हजार कोटींची कर्जमाफी केली होती. राज्यात फडणवीस सरकारनं दोन हजार सतरा मध्ये चौतीस हजार वीस कोटींची कर्जमाफी केली. तर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनंही शेतकऱ्यांचं दोन लाखांपर्यंतचं कर्ज माफ केलं होतं. तर नियमित कर्ज भरणाऱ्यांना पन्नास हजारांची प्रोत्साहन म्हणून माफी दिली होती. त्यामुळे महायुती सरकार निवडणुकीत दिलेलं आश्वासन पाळून लाडक्या बहिणींप्रमाणे शेतकरी भावालाही दिलासा देणार की दोडका ठरवणार, याकडेच राज्यातल्या बळीराजाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
तर एकीकडे लाडक्या बहिणींना सुद्धा अर्ज माघारी घेण्याचं आवाहन केलं जातंय, दुसरीकडे कर्जमाफी सुद्धा दिली जात नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये या मोठ्या निर्णयांचं काय होणार हे बघणं महत्त्वाचं असेल. याशिवाय राज्यभरातल्या इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात छत्तीस जुलै छत्तीस रिपोर्टर्समध्ये. कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरात बांगलादेशी राहत असल्याची माहिती ही कल्याण पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे आता गांधीनगर झोपडपट्टीमधून चार बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी बेड्या सुद्धा ठोकल्या. नागपूर महानगरपालिका मुख्यालयाच्या गेटवर दिव्यांग आंदोलकांनी कुंड्यांची तोडफोड केली आहे. शहरातील अतिक्रमण कारवाई विरोधात आता दिव्यांगांनी आंदोलन केलंय. अतिक्रमण विरोधी कारवाईमध्ये दिव्यांग व्यक्तींची सहा ते सात दुकानं तोडण्यात आलेली आहे.
अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेवर वीस वर्षीय नराधमानं लैंगिक अत्याचार केलाय. ही धक्कादायक घटना दिंडोशीत घडलेली आहे. दिंडोशी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पीडित महिलेला विस्मरणाचा आजार असून ती एकटी असल्याचं हेरून तरुणानं हे दुष्कृत्य केलंय. घरातील सीसीटीव्हीमुळे हा प्रकार समोर आलेला आहे. मुंबईमधील भांडूप परिसरात एका तरुणानं देशी बंदुकीने स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली. मानसिक तणावातून खरं तर या तेवीस वर्षीय तरुणानं हे पाऊल उचललं ही माहिती आहे. पोलीस या संदर्भात पुढील तपास करतायत. पुणे पोलिसांनी चौऱ्याऐंशी लाखांचे ड्रग्ज जप्त केलेले आहेत. याशिवाय आरोपींकडून सहा महागड्या गाड्या जप्त करण्यात आल्या. एका कारवाईत या दोन आरोपींकडून सदुसष्ट लाख आठ हजारांचा मुद्देमाल जप्त झालाय. दुसऱ्या कारवाईमध्ये सोळा लाख सदुसष्ट हजारांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. हिंगोलीच्या सेनगाव या तालुक्यातील कडोळी गावामध्ये वीज चोरी करणाऱ्या वीस ग्रामस्थांवर वीज वितरण विभागानं गुन्हे सुद्धा दाखल केलेले आहेत. अनेक दिवसांपासून लघुदाब सुरू असलेल्या विजेच्या तारांवरून वीज चोरी होत असल्याचा प्रकार समोर आला. त्यानंतर थेट पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. वर्ध्यात भर रस्त्यात तरुणीला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. तर या दरम्यान मोटरसायकलच्या वादातून पती पत्नीकडून तरुणीला मारहाण झाली आहे.
गए हैं। तो मेरी सभी से एक विनती है, मेरी रिक्वेस्ट है कि मैं आपकी वॉइस रेज करने का और प्लीज़ आप आगे आएँ और एक बाइक।
ही प्राथमिक माहिती आहे. तरुणा तरुणीला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणी पोलिसांनी दाम्पत्यासह तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या लाचखोर उपअभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आता अटक केली आहे. डॉक्टर प्रवीण मोरे असं लाचखोर अधिकाऱ्याचं नाव आहे. श्रीवर्धनमधील सभागृहाच्या कामाच्या एक लाख चाळीस हजार रुपयांच्या बिल मंजुरीसाठी त्यांना तेरा हजार रुपयांची मागणी केली. अँटी करप्शनने सोलापूर महापालिकेच्या वरिष्ठ मुख्य लेखानिकाला अटक केलेली आहे आणि नोटरी पद्धतीने खरेदी केलेली जागा कर आकारणीस नोंद घेण्यासाठी लाचखोर आरोपी चंद्रकांत लक्ष्मण दोंतुलने पन्नास हजारांची लाच घेतली आहे. मुंबईमधील भांडूप परिसरात एका तरुणानं देशी बंदुकीने स्वतःला गोळ्या झाडत आत्महत्या केली. मानसिक तणावातून त्यानं हे पाऊल उचलल्याची माहिती आहे. तुळजाभवानी मंदिर परिसरातला नैसर्गिक झरा तब्बल पस्तीस वर्षांनंतर सुरू झालाय. मंदिर परिसरात असलेल्या श्री गोमुख तीर्थ कुंडाचं काम सध्या सुरू आहे. पाण्यातल्या क्षारामुळे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा नैसर्गिक झरा बंद होता. झऱ्याच्या मार्गात एकोणीसशे शहाऐंशी सालची नाणी सुद्धा आढळून आलेली आहेत. पाण्यातला क्षार आणि नाणी काढल्यानंतर पस्तीस वर्षांनी हा झरा सुरू झालाय. त्यामुळे तुळजाभवानी देवीच्या भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
पुढे बातमी जरा वेगळी आहे. नव्वदच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री जिने आपल्या सौंदर्यानं प्रेक्षकांना घायाळ केलं, भुरळ घातली, त्या अभिनेत्री ममता कुलकर्णी यांनी अचानक संन्यास घेतला. तिनं अचानक संन्यास का घेतला? ममता आता कोणत्या नावानं ओळखली जाणार आहे आणि तिला कोणत्या आखाड्यानं संन्यास दिलाय? पाहुयात हा रिपोर्ट.
अभिनेत्री ममता ते संन्यासी महामंडलेश्वर. महाकुंभात ममता बनली संन्यासी. ममताचा बॉलिवूड ते किन्नर आखाडा प्रवास. तुम्हाला ममता कुलकर्णी आठवते का? नव्वदच्या दशकात जिनं नव्या पिढीला वेड लावलं, तरुणांनाच नाही तर काही राजकारण्यांनाही तिनं घायाळ केलं होतं. मात्र ती अचानक बॉलिवूडमधून बेपत्ता झाली. तिचं नाव अंडरवर्ल्डशी जोडलं गेलं. हो, तीच कुलकर्ण्यांची ममता, अभिनेत्री ममता कुलकर्णी सध्या प्रयागराज महाकुंभाला पोहोचली आहे. याविषयी तिनं तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून फोटो, व्हिडिओ शेअर केले. त्यातून तिनं संन्यास घेतल्याचं जाहीर केलंय. ती आता किन्नारांची महामंडलेश्वर झाली आहे.
आज मुझे महाशक्ति ने आदेश दिया कि मुझे ये चुन चुनना है लक्ष्मी नारायण त्रिपाठी जी को, because वो साक्षात अर्ध अर्धनारेश्वर के स्वरूप है और इससे बड़ी मेरे लिए क्या उपाधि हो सकती है कि एक अर्धनारेश्वर के हाथ मेरा मेरा पट्टा मेरे पट्टा अभिषेक हो रहा है.
काही दिवसांपूर्वी ममता पुन्हा चर्चेत आली होती. ती तिच्या ड्रग्ज रॅकेट कनेक्शन्समुळे आणि तेव्हापासून तिच्याविषयी सतत काही ना काही माहिती समोर येत राहिली. ममता मुंबईतच राहते, मात्र तिनं बॉलिवूडला रामराम केला होता आणि एकांत निवडला होता.
वो अगर पिछले कई सालों से सन्यासिनी की तरह रह रही थी तो इस बात को उन्होंने कभी पब्लिसाइज नहीं किया, लेकिन अभी महाकुंभ में आकर इसको एक तरह से पब्लिसाइज करना ये बताता है कि कहीं ना कहीं कोई ऐसी मंशा है जो अभी भी छिपी हुई है.
ममता कुलकर्णी आजपासून नव्या नावानं ओळखली जाईल. श्री यामाई ममता नंदगिरी या नावानं तिची नवी ओळख असेल. जुना आखाड्याचे आचार्य नारायण त्रिपाठी यांनी ममता कुलकर्णीला भिक्षा दिली आहे. संन्यास धारण केल्यानंतर ममता कुलकर्णीनं भगवं वस्त्रही धारण केलंय. महाकुंभात काही दिवसापूर्वी भगवी वस्त्र धारण केल्यानं मॉडेल साध्वी हर्षा चर्चेत आली आणि अनेकांच्या रोषालाही सामोरं जावं लागलं.
ममताचं हे संन्यास रूप त्यामुळे वादात तर अडकणार नाही ना, कारण ममता कुलकर्णी म्हणजे वाद हा तिचा बॉलिवूडमधला इतिहास आहे. Bureau report, Saam T V.
यानंतर पुढे उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईमध्ये पश्चिम द्रुतगती मार्गावर चालत्या कारने पेट घेतला. मिस्त्री अपार्टमेंट समोरील महामार्गावरती कारने पेट घेतलेला आहे. आग लागताच चालकानं चालाखीने गाडीतून उडी मारली, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. हिंजवडी मान रोडवरती वडजाई नगर कॉर्नरजवळ अपघात झाला. भरधाव वेगानं जाणाऱ्या रेडीमिक्स कॉन्क्रीट डंपर वळण घेत पलटी झालाय आणि या डंपरखाली येऊन दोन तरुणींचा मृत्यू झालाय. डंपर चालकाला पोलिसांनी बेड्याही ठोकल्या आहेत. कर्जत तालुक्यातल्या मिरजगावमध्ये क्रांती चौकात नाशिक सोलापूर एसटीने पेट घेतलाय. बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं अचानक पेट घेतला. बसने पेट घेतल्याचं लक्षात येताच चालकाने प्रवाशांना बसमधून खाली उतरवलंय, तर आगीत एसटी बस जळून खाक झाली आहे. माथेरानच्या घाटमार्गावरती कारने पेट घेतला. या घटनेमध्ये कार जळून खाक झाली. सुदैवाने यात कोणती जीवितहानी झालेली नाही. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. जळगावच्या लांडोरखोरी उद्यानजवळ कारने पेट घेतलेला आहे. शॉर्ट सर्किटने ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. यामध्ये कारचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. या घटनेची माहिती अग्निशमन विभागाला मिळताच घटनास्थळी धाव घेऊन आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. दुचाकीने एसटी बसला दिलेल्या धडकेत एक तरुण ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात यात्रेची मोठी गर्दी असताना भरधाव वेगात असलेल्या हिरो होंडा स्प्लेंडरने समोरून येणाऱ्या एसटी बसला धडक दिली. यात सतरा वर्षीय दुचाकी चालक जागीच ठार झाला. नागपूरमधल्या जामठा स्टेडियम जवळच एल पी जी गॅस टँकरचा अपघात झालाय. एल पी जी गॅस ट्रकच्या खाली पडलेल्या आणि क्रेनच्या साहाय्यानं खाली पडलेल्या टँकरला सरळ करण्यात आले. या अपघातात कुणीही जखमी झालेला नाही आणि मोठी दुर्घटनाही टळली आहे. तांदूळवाडी बारामती रोडवरती एका डंपरने एका विद्यार्थ्याला चिरडलं आणि या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. जुनेद झारी असं मयत विद्यार्थ्याचं नाव आहे. तो तो बारामतीच्या टी सी कॉलेजमध्ये बारावीच्या वर्गात शिकत होता. लातूरच्या उदगीर शहराजवळ फुलेनगर घोडदरा परिसरामध्ये कावळे मृतावस्थेत आढळले. बर्ड फ्लूमुळे अचानक शंभर ते दोनशे कावळ्यांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी आहे. असं असताना पुन्हा हे कावळे मृतावस्थेत आढळले. परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान या मेलेल्या कावळ्यांची विल्हेवाट लावण्याची मागणी स्थानिक करतायत.
वडगावमध्ये बिबट्याने घरातील कोंबड्यांवरती हल्ला केलाय. चार कोंबड्या फस्त केल्या.
हो हो दिसला का?
परिसरातील ग्रामस्थांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण आहे. कोंबड्यांच्या आवाजानं ग्रामस्थ युवक आवाजाच्या दिशेने गेलेले आहेत आणि यावेळेस बिबट्या दिसलाय. पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिकांनी केली आहे.
हो हो दिसला का? हो.